ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागरमध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारला. पक्षविरहित काम करणार नगराध्यक्षा नीता मालप. आपण सर्वांनी जो विश्वास या निवडणुकीत दाखवला तो नक्कीच मी सार्थ ठरवेन. सर्वांना सोबत घेऊन पक्षविरहित काम करणार असून नेहमीच माझ्याकडून गुहागरच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य असेल, असा विश्वास गुहागरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा नीता मालप यांनी दिला आहे. गुहागर नगर पंचायतमध्ये नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर त्या बोलत होत्या.
त्या पुढे म्हणाल्या की युतीच्या माध्यमातून जनतेने आपल्याला निवडून दिलं आहे, त्यामुळे आपण युतीच्या माध्यमातून उत्कृष्ट काम करूया आणि येथील जनतेचा विश्वास सार्थ ठरवूया. त्यासाठी प्रत्येकाने पक्षाचे झेंडे बाजूला ठेवावे. गुहागर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी स्वप्नील चव्हाण व भाजप नेते माजी आमदार विनय नातू यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पदग्रहण सोहळा पार पडला. यावेळी बोलताना माजी आमदार नातू म्हणाले की गुहागरला एक आदर्शवत नगरपंचायत सर्वांनी मिळून बनवूया. केंद्रात व राज्यात महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे येथील विकासासाठी कधीच निधी कमी पडणार नाही. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल, भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे, शिंदे सेनेचे तालुका अध्यक्ष दीपक मनगुटकर, भाजपा तालुका अध्यक्ष अभय भाटकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस निलेश सुर्वे, भाजपा तालुका सरचिटणीस सचिन ओक, संतोष सांगळे, नरेश पवार, प्रांजली कचरेकर तसेच नवनिर्वाचित नगरसेवक, भाजप सेना युतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध स्तरातून व विविध पक्षातून नूतन नगराध्यक्षा नीता मालप यांना शुभेच्छा दिल्या. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.